पुणे नाशिक महामार्गाला जोडणाऱ्या राहाता ते पानोडी संगमनेर या छत्तीस किलोमीटरच्या कॉन्क्रीट रस्त्याचे सुमारे एकशे छप्पन्न कोटी रुपयांचे काम सुरू झाले असून टप्प्याटप्प्याने होत असलेल्या मशिनरीच्या सहाय्याने रुंदीकरण, खोदणीकरण काम वेगाने होत असल्याचे दिसत आहे. हे काम अठरा महिन्यात पूर्ण होणार असल्याचे कंपनी व्यवस्थापकाकडून सांगितले जात आहे. शिर्डी ते पुणे हा महामार्ग असून पुणे येथून साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत येणाऱ्या साईभक्तांचे या रस्त्यामुळे पन्नास ते साठ किलोमीटरचे अंतर घटणार असून संगमनेर तालुक्यातील पूर्व व पठार भागाला या महामार्गामुळे विकासाला चालना मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा महामंडळ मुंबई या कार्यालयामार्फत हे काम होत असून राहाता, दहेगाव, केलवड, पिंपरी लोकाई, लोहारे, निमगाव जाळी, आश्वी, शिपलापूर व पानोडी या गावांतून हा रस्ता जाणार आहे. संगमनेर तालुक्यातून जाणाऱ्या नाशिक पुणे महामार्गाला हा नवीन मार्ग जोडला जा- जाणार आहे. केलवड ते दहेगाव, केलवड ते लोहारे, लोहारे ते निमगाव जाळी, निमगाव जाळी ते आश्वी ब, शिबलापूर ते पानोडी दरम्यानचा डांबरी रस्ता पूर्णपणे फोडला आहे. तर शिबलापूर आश्वी खुर्दपर्यंत डांबरी रस्ता फोडला जाणार आहे. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडून महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा महामंडळ मुंबई कार्यालयाकडे हस्तांतरित करण्यात आला असल्याचे बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून सांगितले गेले आहे. या रस्ताची दोन्ही बाजूने एकवीस एकवीस मीटर रुंदीकरण वाढणार असल्याने रस्त्यांच्या कडेला असणाऱ्यांचे दाबे दणाणले असून गेल्या तीन चार महिन्यापासून फोडलेल्या रस्त्यामुळे या रस्त्यांतर्गत गावामध्ये धुरीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. तर आश्वी ते पानोडी हा सहा किमीचा रस्ता डांबरीकरण होऊन वर्षसुद्धा झाले नाही, तोच त्यावर पोकलॉनचा हातोडा पडला आहे. रस्ता हा राहाता ते आश्वी दहा तर शिबलापूर ते पानोडी घाटपर्यंत सात मीटर रुंद असून दोन्ही बाजूने दीड दीड मीटर मुरुमीकरण म्हणजेच एकूण दहा मीटरचा हा दोन पदरी मार्ग आहे. केलवड, आश्वी व शिपलापूर या मोठ्या गावांमध्ये दहा मीटरचे कॉन्क्रिटीकरण, दोन्ही बाजूने एक एक मीटर पेव्हिंग ब्लॉक व दोन्ही बाजूने एक पॉईंट दोन मीटर साईड गटार म्हणजेच या तीन गावांमध्ये एकूण चौदा पॉईंट पाच मीटरचा हा रस्ता असेल. ऑक्टोबर महिन्यात सुरू झालेले हे काम अठरा महिन्यात पूर्ण केले जाईल असे रस्ता व्यवस्थापक अमित प्रधान यांनी सांगितले आहे.